भाऊ, काटोल विधानसभा क्षेत्रामध्ये आपले पोस्टर गाजत आहे, काय सांगाल?
असं आहे, मी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो. एका समाजाचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि त्यामुळे साधारणतः माझा ज्या वेळेला वाढदिवस असतो त्यावेळेला वेगवेगळे उपर उपक्रम लावतात. शुभेच्छांचे सुद्धा लोक बॅनरच्या रूपात शुभेच्छा देतात. पण यावर्षी निवडणुका असल्यामुळे काटोलच्या कार्यकर्त्यांची एक जी आंतरिक इच्छा आहे त्या आंतरिक इच्छेच्या भावनेतून त्यांनी त्या ठिकाणी पोस्टर लावले, होर्डिंग टाकले आणि कोणाच्या आंतरिक इच्छेला आपण दाबू शकत नाही, मग त्यांच्या आंतरिक इच्छेला, त्यांच्या मनातल्या इच्छेला त्यांनी वाव दिला.
आपल्याला काय वाटतं, काटोल विधानसभा क्षेत्रातून आपण विधानसभा मिळेल?
दोन हजार अठराला पक्षाने मला तिथे विस्तारक म्हणून पाठवलं होतं आणि मी तिथे तिथे तयारीसुद्धा केली होती, निवडणूक लढण्याची तयारीसुद्धा केली होती आणि साधारणतः प्रत्येक गावापर्यंत माझा दौरा झाला, प्रत्येक ठिकाणी बूथची बांधणी केली मी. त्यावेळेला माझ्या मी जेव्हा विस्तारक होतो त्यावेळेला ग्रामपंचायतच्या निवडणुका लागल्या, त्या त्र्याऐंशी ग्रामपंचायत माझ्या नेतृत्वात लढल्या आणि त्या जिंकल्या. त्यातल्या तर सावरगावची ग्रामपंचायत ही हिस्टॉरिक राहिली की आम्ही तिथे पूर्ण अठरा शून्यनी ती ग्रामपंचायत जिंकलो. त्याचबरोबर त्यावेळेला ज्या सरकारी योजना होत्या, शेतकरी कर्जमाफीची योजना होती, कारण त्यावेळेला आम जे आमदार होते ते आमदार तो मतदारसंघ सोडून गेल्यामुळे तिथे सांभाळायला कोणी नसताना पक्षाने मला सांभाळ पाठवलं होतं त्या ठिकाणी. त्यामुळे जनतेच्या ज्या काही समस्या होत्या त्या ज्याच्यामध्ये कर्जमाफी होती, शेतकऱ्यांची कर्जमाफी होती, शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या विषय होते, त्याच्यानंतर त्या ठिकाणी इमारत बांधकाम कामगाराचे मोठमोठे कॅम्प लावून आम्ही सात आठ हजार लोकांना साहित्यसुद्धा दिलं होतं. काटोल विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी जे राहतात तिथे वनहक्क जमिनीचे प्रश्न होते, तर त्या प्रश्नाच्या संदर्भात तिथल्या स्थानिक एस डी ओशी चर्चा करून आम्ही त्यांचे अहवाल बनवून सुप्रीम कोर्टामध्ये जी केस आहे तिथे सुद्धा पाठवली होती. अनेक ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही घरं मिळवून दिले होते. साधारणतः चाळीस ते पन्नास करोड रुपयाचा विकास निधी पण त्यावेळेला पालकमंत्र्यांच्या माध्यमातून मी मिळवून दिला होता. सिंचनाचे प्रकल्प सुरू केले होते. अशा अनेक गोष्टी त्या एक दीड वर्षाच्या काळामध्ये आम्ही केल्या. एक प्रकारे भारतीय जनता पार्टीला आमदार नसल्यामुळे एक आमदाराच्या भूमिकेतच मी त्यावेळेला होतो. त्यावेळेलाही माझा क्लेम होता, पण परिस्थिती बदलल्यामुळे मला तिकीट मिळाली नाही. तर मग मला असं वाटतं की माझा तो क्लेम अजूनही आहे, पण निर्णय मी घेऊ शकत नाही. पक्ष जो निर्णय घेईल माझ्या बाबतीमध्ये तो आज माझी इच्छा असो की नसो, निर्णय शेवटी पक्षाला घ्यायचा आहे. आणि मला असं वाटतं की पक्ष माझ्या फेवरला यावेळेला निश्चितपणे त्या ठिकाणी निर्णय घेईल असं माझं अशी माझी खात्री आहे.
पाच वर्ष आधी पण दोन जागी तिकीट आपलं म्हणजे येणार होतं, त्याच्यानंतर दोन जागेवरून पण आपल्याला थोडंसं म्हणजे थांबवण्यात आलं, तर काय प्रकरण काय प्रकार असेल?
नाही, राजकारणामध्ये परिस्थितीजन्य निर्णय घ्यावे लागतात आणि ती परिस्थिती कदाचित त्यावेळेला पक्षाला अनुकूल असेल नसेल मला माहिती आहे किंवा पक्ष माहिती नाही किंवा पक्षाच्या वर्चस्व वर, वरिष्ठ नेत्यांच्या डोक्यामध्ये काय होतं हे मला माहिती नाही. पण मला असं वाटतं की यंदा जी आहे समीकरणामध्ये सुद्धा मी बसू शकतो काटोलमध्ये आणि मला असं वाटतं की यावेळेला पक्ष जो आहे पक्ष जो मला संधी देण्याची दाट शक्यता असं माझं मत आहे. पण निर्णय निर्णय जो आहे तो पक्ष घेणार आहे.
यंदा लोकसभेचं थोडंसं एन डी ए घसरणं घसरलेलं आहे. आता विधानसभेमध्ये आपली काय भूमिका राहील?
दोनही निवडणुकांना आपण एकत्रितपणे पाहू शकत नाही. याचं कारण असं आहे की दोन्ही निवडणुकांचे समीकरण वेगळे असतात. यावेळेला लोकसभेची निवडणूक सुद्धा मोठ्या प्रमाणात स्थानिक मुद्द्यावर झालेली आहे आणि राष्ट्रीय मुद्द्यावर पण झालेली आहे. स्थानिक मुद्द्याचे जे विषय आहेत ते विरोधात काही प्रमाणात गेले, पण राष्ट्रीय मुद्द्याचे विषय आहेत त्याच्यावर लोकांनी मतदान केलं आणि निवडणुका आम्ही खा फार मोठ्या फरकाने हारलेलो नाही आहे. तर मग दोन्ही प्रकारच्या विधानसभा ही निश्चितपणे स्थानिक जी आहे स्थानिक मुद्द्यांवर आहे आणि माझ्याकडे जी माहिती आहे ती अशी आहे की बा त्या ठिकाणी प्रस्थापितांच्या विरोधात जे आहे ते मत प्रवाह आहे आणि त्याच्यामुळे मला निश्चित खात्री आहे की भारतीय जनता पार्टी ग्रामीणमध्ये ज्या जी काही माघारली होती ती परत एक वेळा पुढे येऊन निश्चितपणे चांगला आपलं जे आहे प्रदर्शन करेल याची खात्री आहे.
येणाऱ्या विधानसभाला बघता काय अशी मुख्य अ, समस्या काटोल विधानसभाची असणार आपल्याला असं वाटतं आणि ती त्याचं निभा निराकरण काय असेल?
नाही, काटोल विधानसभामध्ये तर प्रस्थापितांच्या विरोधात राजकारण पूर्णपणे वातावरण आहे, ही आजची तिथली परिस्थिती आहे. आता त्या परिस्थितीला सुटेबल असा नेता तिथे जाऊन लीड करणं आणि त्याच्यानंतर लोकांचे प्रश्न सोडवणं हाच एक आहे. सरकार आता आम्ही एम एस पीचा रेट दिला. विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये अशी चर्चा होती की बा म्हणजे सोयाबीन आणि कापूसच्या संदर्भात शेतकऱ्यांमध्ये नाराजी होती, पण आम्ही आता खरीप पिकाचा एम एस पीचा रेट दिला रेट दिलेला आहे. काही प्रमाणात आमच्या ज्या योजना आहेत त्या अजून खालपर्यंत कशा पोहोचतील याच्याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत. त्याच्यामुळे निश्चितपणे जे काही मुद्दे आहेत तिथे ॲड्रेस करून काटोलच नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ॲड्रेस करून त्याच्यावर ओव्हरकम करून आम्ही येऊ. याचं कारण असं आहे की आपण विधानसभा शहा पण आकलन केलं तर साधारणतः एक सत्तर ते ऐंशी विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी फार मोठ्या मार्जिननी समोर आहे आणि जिथे मागे आहे त्या ठिकाणी खूप मोठ्या मार्जिननी मागे नाही आहे, कुठे दोन हजार, कुठे चार हजार, कुठे पाच हजार. तर ही जी आहे मार्जिन ही केव्हाही कव्हर होऊ शकतं. तर मग मला असं वाटतं की लोकसभेचे आराखडे हे विधानसभेला लागू पडू पडू शकत नाही आणि त्याच्यामुळे निश्चितपणे कॅन्डिडेट पण बदल कॅन्डिडेट पण कॅन्डिडेटकडे पण लोक पाहतात. निश्चितपणे स्थानिक मुद्दे पण त्या ठिकाणी येतात. काम करणारे जे आहे कार्यकर्त्यांच्या मनोभूमिका सुद्धा प्रत्येक निवडणुकीमध्ये बदलत असतात, त्याच्यामुळे त्याचा फायदा आम्हाला होईल असं आम्हाला निश्चितपणे वाटतं.
ज्या प्रकारे कार्यकर्ता हा आता एका पक्षासाठी काम करतो, बाहेरच्या व्यक्तीला येऊन अचानक लोकसभा इलेक्शनमध्ये जे आपण बघितलं त्याचे रिझल्टही आपण बघितले, एक नवीन व्यक्तीला तुम्ही तिकीट देता पार्टीत नवीन आलेल्या आणि कुठेतरी पार्टीचा हा मेन जो वोटर असतो तो नाराज होतो. आपल्याला काय वाटते, काय पार्टी समोर असंच चालत राहणार की पार्टी चांगले निर्णय पण घेणार?
एक पहा आपण की आपण हा विचार करतोय की बाहेरचा माणूस आला म्हणून त्याचा परिणाम झाला, पण ज्या विधानसभेने हा आकलन झालं त्यावेळेला काही विशिष्ट मतं जे कधीही एक एक गठ्ठा असे जात नव्हते ते मतं यावेळेला आपल्याला एक गठ्ठा झालेले दिसले. आणि जे मतविभाजन आपण याच्यापूर्वी पाहत होतो ते एक वेगळा नॅरेटिव्ह सेट झाल्यामुळे ते मतविभाजन झाले नाही. म्हणजे आपण ग्रामीणचा विचार केला, नागपूर ग्रामीणचा, तर मागच्या वेळेला मतविभाजन हे सत्तर हजार मतांचं होतं आणि यावेळेला मतविभाजन हे वीस हजार मतांचं झालं. आणि तेच पन्नास हजार मतं हे आम्हाला आपल्याला जे आहे पन्नास ते साठ हजार मतं हे आपल्याला बॅकफुटवर घेऊन जाताना दिसले. तर मग भाजपचा मतदार असा कुठे गेला असं कुठे चित्र फार कमी आहे.
नाही, कारण कामठी, सावनेर आणि काटोल हा क्षेत्र जर आपण पाहिलं तर भाजपा कुठेतरी भाजपा कार्यकर्ता इथे नाराज होते.
हा ते नाराजी जी आहे पहा, कार्यकर्ता खुश असणं नाराज असणं हा त्याचा अधिकार आहे आणि त्यांनी तो बोलायलाच पाहिजे. पण ती जी नाराजी आहे ती मतपेटीपर्यंत गेली की नाही गेली हा महत्त्वाचा विषय. आता मतपेटीपर्यंत ती नाराजी गेली नाही असं आमचं आकलन आहे. याचं कारण असं आहे की त्या प्रमाणामध्ये तसे निकाल नाही लागले प्रत्येक विधानसभा क्षेत्रवाईज पाहतो, परंतु एक गठ्ठा मतं काही विशिष्ट लोकांचे हे जे आहे हे गेल्यामुळे त्याचा परिणाम आम्हाला भोगावा लागला. कारण आमचे मतं असे फार कमी नाही झाले कुठे, विरोधकांचे मत वोट डिस्ट्रीब्युशनमुळे विरोधकांच्या मतामध्ये वाढ दिसली पण आमच्या मतामध्ये कमी दिसली नाही. म्हणजे मागच्या लोकसभेचे पण आकडे तुम्ही पहा आणि या लोकसभेचे पण आकडे पहा, तर भारतीय जनता पार्टीचे मतं कमी नाही झाले, विरोधकांचे वाढले. कारण मतांचं विभाजन जे व्हायचं ते यावेळेला एक गठ्ठा मतं ट्रान्सफर झाल्यामुळे एक नॅरेटिव्ह सेट झाल्यामुळे ते गेले आणि त्याचा परिणाम आहे हा.
प्रकारे पार्टीचा यावेळेचा निर्णय हा काटोल विधानसभासाठी आपल्याकडे झुकाव जास्त दिसून येतं, काय आपली तयारी असणार?
नाही, मी असं नाही म्हणणार की पार्टीचा झुकाव माझ्याकडे दिसून येतं. माझं असं वैयक्तिक मत आहे की यावेळेला मला पक्ष संधी देऊ शकते. याचं कारण असं आहे की मी नॅचरल क्लेमंट आहे तिथला. मागच्या वेळेस मी कामही केलं होतं, पक्षाचं पक्षाला वाढवले होतं, जनमत माझ्या बाबतीतही चांगलं आहे आणि त्याच्यामुळे मी नॅचरल क्लेमंट आहे. आणि तयारी अशी आहे की जनतेच्या मनात आपण असेल तर जनताच निवडणूक लढते, जनतेचे विषय सोडवायचे. आजच मी जिल्हाधिकाऱ्यांना काटोल विधानसभे सभा क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना घेऊन एक निवेदन दिलं की बा पीक विम्याची रक्कम देण्यात यावी, हे जनतेचे विषय आहे.
हे सगळे विषय घेऊन आपल्याला काम करायचं, शेवटी जनतेत जायचं आहे. आणि शेवटच्या भूमिकेत आमची भूमिका ठरलेली आहे, प्रयत्न सगळ्यांनी करायचे, पण पक्षाने जो निर्णय घेतला त्याला ओन करायची, ही आमची भूमिका आहे. आणि कार्यकर्ता म्हणून कुठल्याही पॉलिटिकल पार्टीचा कार्यकर्ता म्हणून तयारी करणं हे आपलं कर्तव्य आहे. कुठे निवडणूक आहे, निवडणुकीची तयारी करणं हे पॉलिटिकल कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे. माझी तयारी आहे, मी तयारी करतो आहे. पक्षाला असं वाटलं शेवटच्या घटकेला की अविनाश ठाकरे निवडून येते तर निश्चितपणे ते त्याचं ते मला तिकीट देतील. मला असं वाटतं की बाबा पक्ष यावेळेला माझा निर्णय करेल.
अ, कार्यकर्ता आणि जनतेमध्ये आनंद उभरत आहे. आपल्याला काटोलमधून यावेळेस नक्कीच अ, विधानसभा तिकीट मिळणार आहे असे सर्व जनतेची आणि कार्यकर्त्यांची पण अ, चर्चा सुरू आहे. अ, आपल्याला काय वाटतं आणि आपल्याला त्या सर्वांना काय एक संदेश राहील?
नाही, असं आहे की मागच्या वेळेला मी ज्या पद्धतीने काम केलं होतं आणि हा देश आणि हा समाज असा आहे की तो विसरत नाही, चांगल्या कामाला कोणीच विसरत नाही. हा त्यामध्ये गॅप पडू शकते, पण त्यावेळी पक्षाचे निर्णय त्याच्यामुळे थोडीशी गॅप पडू शकते, पण लोकांची मेमरी इतकी छोटी नाही आहे की ते पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये विसरू शकेल. आणि गेल्या पाच वर्षामध्ये अनेक लोक माझ्या संपर्कात होते. मी जरी काटोलला पक्षाने दिलेल्या भूमिकेतून मी गेलो, पक्षाने मला सांगितलं बाहेर व्हा, मी बाहेर आलो. आणि आता पण याचा अर्थ नाही की माझा लोकांसोबत कनेक्ट नव्हता. पाचही वर्ष लोक माझ्याकडे यायचे, माझ्याकडून कोणी जिल्हाधिकाऱ्याकडे काम करून घ्यायचे, कोणी पोलीस स्टेशनचे काम करून घ्यायचे, कोणी नोकरीचे काम करून घ्यायचे, त्यांचे त्यांचे कामं करून घ्यायचे. त्याच्यामुळे स्वाभाविकपणे लोकां लोकांना वाटायचं की बुवा हे आपल्याला मदत करतात, तर ती भावना अजूनही कायम आहे आणि त्या भावनेतून तो उत्साह दिसतो आहे. आणि शेवटी पंचवीस तीस वर्षापासून मी भाजपचं काम करतो आहे, एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून आहे. आणि भाजपच्या कार्यकर्त्यांना वाटतं की बा भाजपच्या विचारधारेचा, भाजपच्या मुख्य प्रवाहात असलेल्या कार्यकर्त्याला कुठेतरी न्याय मिळावा, ही आमच्या पक्षातल्या अनेक लोकांची स्वाभाविक इच्छा असते. मग तो मी असो की तुम्ही असो, पण प्रवाहातल्या माणसाला न्याय मिळावा अशी इच्छा असते. त्या भावनेतून कार्यकर्त्यामध्ये उत्साह आहे, बस एवढंच आहे त्याच्यामध्ये.
अ, आपल्या जनतेला काय एक संदेश राहील?
काही नाही, कुठेही माझी गरज असेल तर मी सहकार्यासाठी तयार आहो आणि तुम्हाला जे काही इश्यू असेल ती सा ते सॉल्व्ह करण्याकरता मी सक्षम आहो. मग कुठल्याही लेवलचा असो, तो राज्य सरकारच्या लेवलचा असो की स्थानिक लेवलचा असो, मी जनतेसोबत आहे आणि जनतेचं काम निश्चितपणे करणार आहे.